Warna news Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
कोल्हापूर रत्नागिरी महामार्गावरील चिखली फाटा येथील ओमकार हॉटेलजवळ काही युवकांनी हातात चाकू व कोयता सारखी हत्यारे घेऊन सोशल मीडियासाठी व्हिडिओ तयार केला. हा व्हिडिओ अल्पावधीतच सोशल मीडियावर व्हायरल झाला. या प्रकाराची माहिती मिळताच करवीर पोलिसांनी तातडीने कारवाई करत सर्व संबंधित युवकांना ताब्यात घेऊन त्यांच्या विरुद्ध प्रतिबंधात्मक कारवाई केली आहे. घटनेची गंभीरता लक्षात घेऊन पोलीस निरीक्षक किशोर शिंदे यांनी तातडीने पोलिसांचे पथक तयार केले. या पथकात police head constable Subhash Sarwadekar, Sujay Davane, Ranjit Patil, Rahul Desai, Sanjay Kashid तसेच पोलीस कॉन्स्टेबल अमोल चव्हाण, विजय पाटील आणि प्रकाश कांबळे यांनी सहभाग घेतला. पोलिसांनी अल्पावधीतच व्हिडिओतील युवकांचा शोध लावून त्यांना ताब्यात घेतले. सार्वजनिक शांततेला धोका निर्माण होऊ नये आणि अशा प्रकारच्या कृत्यांना आळा बसावा म्हणून त्यांच्या विरोधात प्रतिबंधक कारवाई करण्यात आली आहे. करवीर पोलीस ठाण्याचे निरीक्षक किशोर शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे.
मीडियावरती एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. चार पाच तरुण या परिसरात दंगामस्ती करत होते, दहशत माजवत होते. एकाच्या हातामध्ये कोयता होता आणि एकाच्या हातामध्ये चाकू होता. तो जसा व्हिडिओ आम्हाला प्राप्त झाला त्यावेळी आमचे डी बी पथक मधील सर्व अंमलदार सगळ्या टीम तयार करून ते कोण युवक होते त्याची माहिती घेऊन त्यांना ताब्यात घेऊन आज त्यांना स त्यांच्यावरती गुन्हा दाखल करून कारवाई केलेली आहे. आणि त्यांना या ठिकाणी काय काय जरी दंगामस्ती केली, दहशत माजवली, त्या अनुषंगानं माहिती घेऊन गुन्हा दाखल करत आहोत आणि कारवाई करून त्यांच्यावरती प्रतिबंधात्मक कारवाई करत आहोत. असे प्रकार तरुणांच्याकडून जर घडले तर त्याच्यावरती पोलीस प्रशासन त्वरित कारवाई करेल, ॲक्शन घेईल. जर कोणत्याही ठिकाणी असे जर प्रकार चालत असतील, असे घडत असतील तर त्याची माहिती पोलिसांना, करवीर पोलिसांना जर त्वरित मिळाली तर ॲक्शन घेणं सोपं होईल. तर तरुणांना पण, या तरुणांच्यामध्ये काही तरुण हे सिव्हिल इंजिनियर आहेत, काही I T I झालेले आहेत. सुशिक्षित असणारे तरुण सुद्धा जर अशा चुकीच्या मार्गानं जर संगतीमुळं, मित्रांच्यामुळे जर करत असतील तर पालकांनी सुद्धा सजग होणं गरजेचं आहे. पालकांनी विशेष लक्ष देणं गरजेचं आहे. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.